हात जोडून विनंती करते नवनीत राणा यांचं बच्चू कडू अडसूळ यांना काय आवाहन, तेच पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. नवनीत राणा यांचं बच्चू कडू अडसूळ यांना आवाहन, म्हणाल्या हात जोडून विनंती करते. नवनीत राणा काय म्हणाल्या, टीकेला उत्तर देताना त्या काय म्हणाल्या, अमरावतीतून उमेदवारी मिळाल्यावर नवनीत राणा काय म्हणाल्या, सविस्तर बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ बघा. भाजपने अमरावतीमधून नवनीत राणा यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ आणि आमदार बच्चू कडू यांनी विरोध केला आहे. नवनीत राणा यांच्या पाडण्यासाठी काम करणार असल्याचं बच्चू कडू म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावर नवनीत राणा यांनी भाष्य केलं आहे. राणा यांनी अडसूळ आणि बच्चू कडू यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे. आजपर्यंत कधीही अमरावतीमध्ये कमळ फुललं नाही, यावेळी कमळ फुललं पाहिजे असं अमरावतीकरांची इच्छा होती. आमची इच्छा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्ण केली असं नवनीत राणा यावेळी बोलताना म्हणाले आहेत. नवनीत राणा यांची विनंती काय आहे ते देखील आपण येथे पाहणार आहोत. मी आज आणि काल विनंती केली होती, सगळे NDAचे जेवढे घटक आणि लीडर आहेत त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं, कारण मोदीजींच्या जे स्वप्न आहे देशाला आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे. कोणी काय म्हटलं आणि कोणी काय नाही म्हटलं त्यांना उत्तर देताना फक्त माझे जेवढे सिनियर लीडर आहेत त्यांना फक्त विनंती करते की अमरावतीच्या विकासासाठी सगळ्यांनी सोबत आलं पाहिजे. अब की बार 400 पार आणि अमरावती उसमें से एक रहेगा, त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे असं नवनीत राणा यावेळी बोलताना म्हणाले आहेत. विकासासाठी एकत्र आलं पाहिजे, नवनीत राणा यांचं म्हणणं. आनंदराव अडसूळ साहेब असू द्या की बच्चू कडू असू द्या, आमचे सगळे NDAचे घटक आहेत. तिकीट क्लिअर हो परत हे सगळे चाललं, आता सगळ्यांचे मनापासून शांत झालेलं आहे. अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी महाराष्ट्रासाठी मोदीजी जरूर आहे. मोदीजींचा हात मजबूत करण्यासाठी त्यांना हात जोडून विनंती करेल की नवनीत राणाला आशीर्वाद द्या. अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र या आणि आपल्याला या खऱ्या अर्थाने एक संधी मिळाली पाहिजे, त्या संधीचं सोनं करूया असं नवनीत राणा म्हणाल्या. 5 वर्ष खासदार म्हणून त्यांनी मोदीजींच्या सोबत पूर्ण ताकदीने सपोर्ट केलेला आहे. मी आपलं पार्टीमध्ये राहून काम करेल. नवनीत राणाला 3 लाखापेक्षा जास्त आम्ही अमरावतीमध्ये निवडून आणू, बावनकुळे साहेबसुद्धा काल असं बोलले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती आहे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नवनीत राणा यांना सपोर्ट करायला पाहिजे किंवा नाही ते आपण आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.